So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं नवीन माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. इथं करत आहे मी कोथिंबीरची धपाटे. यांना खूप दिवसापासून कोथिंबीरची धपाटे खायची होती म्हणून त्यांच्यासाठी केले. इथं 2 वाट्या मिनी मोठ्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, थोडंसं 1 वाटी इथं मिनी बेसन पीठ घेतलं होतं. तुम्ही कोणत्याही बेसन पीठ टाकू शकता. इथं थोडंसं हातावरती ओवा घेतला होता, मग नंतर थोडीशी जिरे, थोडंसं लाल तिखट यामध्ये ॲड केलं. मग इथं मिठाशिवाय काय होत नाही, मग थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, कलरची थोडीशी मिरची टाकली. यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची सगळं वाटण केलेलं आहे त्यामध्ये टाकलं. मग नंतर थोडंसं दही टाकलं. नंतर कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि अगदी पूर्ण मिश्रण एकत्र करून घेतलं. 5 मिनटं ठेवू शकता, पण इथं मला खूप घाई झाली होती कारण की यांना खायचं होतं. हे कामावरनं लवकर आले होते. मग इथं रुमाल घेतला, रुमाल घेतल्यानंतर तो रुमाल पूर्णपणे ओला केला. मग हळूहळू थोडं थोडं पाणी लावायचं, मग त्यावरती असं गोल गोल करून घ्यायचं. मग तवा तापल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, मग त्यावरती हे धपाटे टाकून द्यायचं. तिकडं बारीक गॅसवर करायचे बरं का, कारण की बारीक गॅसवर छान होतात, लालसर होतात आणि खायला पण एकदम सुंदर लागतात. थोडंसं तेल टाकायचं, अजून छान लागतं. आणि हे बघा, हे पण आले कामावरनं आणि यांचं चालू होती इथं मध्ये लुडबड. यांना खूप छान वाटलं कारण की मी तुला सांगितलं नुसतंच आणि तुम्ही लगेच तयार केलं माझ्यासाठीच, त्यामुळे यांना खूप जास्त आवडलं. मग यांची डिश यांनी स्वतःहून वाढवून घेतली. इथं थोडंसं दही, थोडंसं सॉस आणि इथं 3 धपाटे त्यांना ऑलरेडी तयार झालेले होते. तोपर्यंत म्हटलं तुम्ही खा, मी गरमागरम तुम्हाला तयार करते. मग अशी होती माझी आजची डिश. कशी वाटली कशी नाही कमेंट करून सांगा. एक घास मी खाऊन बघितला तर खरंच खूप सॉलिड झाली होती. अजून याची क्लिअर जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा. Thanks watching my video.